नमस्कार, मी संभाजी पगार आणि आपण पाहत आहात lokshahi Maza S P news. चला, आजच्या सर्वात मोठ्या बातमीकडे वळूया. नांदगाव तालुक्यात सुरू असलेल्या गुंडाराज आणि हुकुमशाही विरोधात आता थेट गुन्हा दाखल झाला आहे. समाजसेवक शेखर पगारांना थेट धमकी देणाऱ्या ठेकेदार कांदे नावाच्या गुंडावर मालेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तात्काळ गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या विषयावर समाजसेवक शेखर पगार यांनी मांडलेली भूमिका ऐकूया. पगार यांनी थेट आरोप केला आहे की नांदगाव तालुक्यात लोकशाही नसून केवळ हुकुमशाही आणि गुंडागिरी सुरू आहे. त्यांच्या या आरोपामुळे स्थानिक राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणाच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा lokshahi Maza S P news. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार, संस्थापक लोकशाही दळत मोर्चा. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी क्रमांक त्र्याण्णव सत्तर सहासष्ट बावन्न चौदा या मोबाईलवरून मला व्हॉइस कॉल आला आणि मी तो फोन उचलल्यानंतर समोरून त्यांनी मला अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि सांगितलं की आडवा येऊ नको, नाही तर तुला जागेवर गप्प केले जाईल, तर तुला जागेवर संपून टाकण्यात येईल, असा सामनेवाला माणूस बोलत होता. परंतु माझ्याजवळ माझा मोठ-, मोठा मुलगा असल्या कारणाने तो थोडा घाबरला आणि मी लगेच फोन कट करून दिला. आणि नंतर परत त्याचा फोन आला आणि मी माझ्या मुलाला सांगितले की तू काही घाबरू नको, जीवनामध्ये अशा छोट्या मोठ्या धमक्या येत असतात, अशा गोष्टींकडे लक्ष द्यायचे नाही, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. आणि परत मी तो फोन कट झाल्यानंतर त्याचा परत मिस कॉल पडला, परत मी तो फोन उचलला नाही. परंतु कळमदरीचे जे, अं, नाना पगार म्हणजेच मनोज दिलीप पगार यांचे ते संबंधित असल्या कारणाने मी त्यांना फोन केला की या नंबरवरून मला फोन आला आणि मला शंका आहे की हा नंबर योगेश कांदे या ठेकेदाराचा आहे. आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं की ही जी गुंडगिरीची जी भाषा असेल किंवा गुंडगिरीचा जो काही गुंडाराज असेल तो कळमदरी सारख्या छोट्या गावापर्यंत तुम्ही पोहोचू देऊ नका, हे चुकीचं आहे, अशा लोकांशी तुम्ही संबंध नको ठेवायला पाहिजे. त्यावेळेस मात्र मनोज पगार यांनी संबंधित, अ, त्या नंबरवर फोन केला आणि सांगितलं की, अ, दादा त्यांनी असा फोन केलेला नाहीये आणि तो योगेश कांदे नाहीये. परंतु जेव्हा मी फेसबुकला तो नंबर टाकला आणि मालेगाव तालुक्यातील असतील किंवा नांदगाव तालुक्यातील माझे समर्थक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांनी त्या नंबरवर फोन करून त्याला जाब विचारला. त्यावेळेस लक्षात आलं की तो जो नंबर आहे तो योगेश कांदे नावे नावाच्या व्यक्तीने त्या नंबरवर फोन करून धमकी दिली होती. म्हणून आज शेवटी आम्ही जो कांदे ठेकेदार आहे त्या ठेकेदाराच्या विरोधात आज आम्ही ग्राम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. आज त्याच्यावर अदाखल पत्र गुन्हा दाखल झालेला आहे.
म्हणजे आम्हाला एक विचारायचं आहे की नांदगाव मतदारसंघामध्ये कांदे नावाची किती मोठी दहशत आहे, किती मोठी दादागिरी आज कांदे नावाच्या मतदारसंघामध्ये चालू आहे. आणि या याच्या विरोधात जर तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात, अत्याचाराच्या विरोधात, गुंडाराजाच्या विरोधात जर तुम्ही जाब विचारला तर तुम्हाला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटकवलं जाईल, तुम्हाला विनयभंगासारखे गुन्हे तुमच्यावर दाखल केले जातील, नाही झालं तर तुम्हाला शेवटी मारून टाकण्यात येईल, अशा प्रकारचे धमकी देण्याचे काम देखील नांदगाव मतदारसंघामध्ये चालू आहे. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे, अशा जर एका गुंडाला जर तुम्ही काम देत असाल तो गुंड ठेकेदार नसून, कांदे हा ठेकेदार नसून एक गुंड आहे. ज्या पद्धतीने तो एका सामाजिक कार्यकर्त्याला उघड धमकी देतो आणि जर त्यांचे नातेवाईकचे आमदार असतील नांदगावचे सुभाष कांदे यांनी सुद्धा या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. कारण आम्हाला नांदगाव तालुक्यामध्येच नव्हे तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये कांदे नावाच्या व्यक्तीला दुसऱ्यांच्या आई बहिणीची कुठलीच इज्जत नाही आणि ते उदास लोकांच्या आई बहिणींना घाणघाण शिव्या देतात. हे कांदे नावाचं जे काही आज वाईट प्रवृत्ती आज वृत्ती नांदगाव मतदारसंघामध्ये फोफावते, याला सुद्धा पोलीस प्रशासन असेल, संबंधित अधिकारी असेल यांनी देखील विचार करून यांच्यावर कारवाई केली पाहिजे. उद्या माझ्या जीवितास काही धोका निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार कांदे ठेकेदार राहिली, लक्षात असू द्या. आणि आज आम्ही त्याच्या विरोधात मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढची जी कारवाई ते पोलीस प्रशासन करेल. परंतु याच्यात जर दिरंगाई झाली तर याच्यात पोलीस प्रशासन असेल किंवा राजकीय नेते असतील, ज्यांचे ते नातेवाईक आहेत, ते देखील याला जबाबदार राहतील, एक लक्षात असू द्या. आणि आज नांदगाव मतदारसंघामध्ये परत एक दिसलं की हे आमदार पण तेच, जिल्हा परिषदला पण त्यांनीच उभं राहायचं, नगरपालिकेला बी त्यांचेच आणि ठेकेदारही त्यांचेच नातेवाईक. आणि जर त्यांना कोणी जाब विचारला तर त्यांना सरळ जीवे मारण्याची धमकी दिली जाते. अशी परिस्थिती आज नांदगाव तालुक्यात निर्माण झालेली आहे. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे, अशा या कांदे नावाच्या गुंडावर कठोर कारवाई झाली पाहिजे. जय हिंद.
या प्रकरणाच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा lokshahi Maza S P news. धन्यवाद.